माझ्या जाण्यायेण्याच्या रस्त्यावरती ना एक आलिशान स्पा आहे. दर्शनी भागाला मोठ्या मोठ्या निष्कलंक, निष्कलंक म्हणजे अगदीच चकचकीत पारदर्शक काचा लावलेल्या आहेत. त्यामुळे आतील भाग बाहेरून दिसतो आणि बाकी तर काय सांगायलाच नको. पांढरा शुभ्र आणि फिक्का अस्मानी रंग वापरून आतील सजावट केली आहे. खूपच देखणं आणि आरामदायी वातावरण असावं असं मला वाटतं. हं, आतमध्ये निरनिराळ्या केबिन्स सौंदर्योपचारांसाठी केलेल्या असणार. आता हे जर तर म्हणायचं कारण म्हणजे इतकं सुंदर, इतकं जवळ आणि इतकं आरामदायी ठिकाण असूनही मी कधीही तिथे गेलेली नाही. कारण मला नेहमी वाटतं की आतमध्ये जाण्यासाठी चांगली गुबगुबीत पर्स असावी लागणार. त्याच संके शंकेने मी त्या स्पाची पायरी पण च नाही चढत. पण कधी कधी मनात येतं हं, स्पा आतमधून बघण्यासाठी म्हणून अपॉइंटमेंट घ्यायचे, व्हिजिटिंग कार्ड द्या, असं काहीतरी निमित्त काढावं आणि घुसावं आतमध्ये. बघू, करेनसुद्धा मी कधीतरी धीर. स्पा युनिसेक्स आहे. पोरांचे केस पोरी कापतायत आणि पोरींचे केस पोरगे कापतायत असं दृश्य दिसतं. पण बहुतेक तिथे तसं गिरायकांचा दुष्काळच दिसतो. बऱ्याच वेळेला आतले कलाकार ताजी हवा घेण्यासाठी ए सीच्या बाहेर येऊन पायऱ्यावर बसलेले दिसतात. पण काल तिथून जाताना पाहते तर काय, रंगीबेरंगी आधुनिक पेहरावातल्या स्त्रिया आणि दहा अकरा वर्षांच्या मुली ह्यांनी स्पा अगदी भरून उतू जात होता. आज आहे तरी काय? ह्यांची चांदी आहे बाबा, आज भरपूर गिराईक आहेत असा विचार करत आश्चर्यचकित होऊन मान वाकडी करून आतमध्ये बघत बघतच मी पुढे गेले. काय चाललंय काही कळलंच नाही मला हो का. घरी परत येताना पुन्हा तोच रस्ता. स्पामधली गर्दी आता कमी झाली होती, पण तुरळक होतीच हं. पुन्हा माझी वाकडी मान, पुन्हा डोकावून बघण्याचा प्रयत्न करणारा चेहरा. इतक्यात आतमधून एक मुलगी बाहेर आली आणि तिच्याबरोबर तिची आई पण होती हं का. आंटी आंटी असं करत ती मुलगी मला बिलगली. अरे, ही तर आमच्या बिल्डिंगमधली प्राजू. माझं लक्ष कुठे होतं? मी आपलं स्पामध्ये आतमध्ये आतमध्ये डोकावून बघण्यातच मग्न झालेली होते.
प्राजू इतकी खुश होती, इतकी खुश होती. आनंदाने तिने माझ्यासमोर तिचे हात नाचवले. ही बघ, ही बघ मज्जा, छान दिसतायत की नाही? मी तिचे ते सावळे गोजीरवाणी हात माझ्या हातात घेतले. चमकदार हात, छोट्या छोट्या बोटांची सुंदर वळण दिलेली नखं आणि त्यावर नेल आर्ट. खरंच खूप सुंदर दिसत होते तिचे ते छोटूसे चिमुकले हात. मी गुपचूप माझी नखं लपवली. तिच्या आईशी बोलताना कळलं, प्राजूच्या वर्गातल्या एका मुलीचा बर्थडे होता. त्या निमित्ताने वर्गातल्या मुली आणि त्यांच्या आयांना पेडिक्युअर, मॅनिक्युअर आणि नेल आर्ट हे बर्थडे पार्टीमध्ये समाविष्ट होतं. प्राजूची आई खुश नव्हती, पण उलट खूप चिंतेतच होती. मला म्हणाली, पुढच्याच आठवड्यात प्राजूचा बर्थडे, तिची पार्टी तर सगळ्यांपेक्षा निराळी द्यायला हवी. मी हो हो करत मान डोलवत होते. तीच पुढे बोलायला लागली, मी ठरवलंय क्लबमधला स्विमिंग पूल बुक करायचा आणि बाकी सगळं इव्हेंट मॅनेजमेंटवर सोपवायचं. कसं वाटतंय तुला? अगं वा, मस्तच की. माझा एक उद्गार. तुला सुचतंय का आणखीन काही एकदम रापचिक? रापचिक? विचार करते हं, आणि सुचलं तर तुला सांगते. पण ही तुझी आयडिया पण ना एकदम रापचिक आहे हं, आवडली मला. मी माझ्या बिल्डिंगकडे वळले. देवा परमेश्वरा, प्राजूच्या पुढच्या, त्याच्या पुढच्या आणि त्याच्या पुढच्या बर्थडे पार्ट्यांच्या आयडियाज तूच घुसव रे बाबा तिच्या आईच्या डोक्यात. सगळ्या रापचिक असल्या पाहिजे हे मात्र लक्षात ठेव. आपली पार्टी सगळ्यात नाविन्यपूर्ण झाली पाहिजे. ह्या शर्यतीमध्ये पालक आणि मुलं कुठपर्यंत धावणार आहेत, किती खर्च करणार आहेत कोण जाणे. आणि त्यासाठी आपली विचारशक्ती, आपला वेळ तो पण किती वाया घालवणार आहेत <laughs> काही कळत नाही, काही सांगता येत नाही.